नमस्कार मित्रांनो, मी गणेश पवार. मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या हक्काची माहिती या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्या आशा स्वयंसेविका आहे यांच्या मानधनामध्ये भरीव वाढ करण्यात आलेली आहे. 13 मार्च 2024 रोजीचा एक नवीन शासन जो मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे, या मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये आशा स्वयंसेविकासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर त्या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये काय दिलेले आहे ही संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला येणारे जे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून भेटत जातील. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे स्क्रीनवर बघू शकता की मंत्रिमंडळ निर्णय 13 मार्च 2024. आता इथे आशा स्वयंसेविकाच्या मानधनात 5000 रुपयांची भरीव वाढ. इथे बघू शकता स्क्रीनवर खाली, राज्यातील आशा स्वयंसेविकांना राज्य शासनाच्या निधीतून दिल्या जाणाऱ्या मानधनात 5000 रुपयाची वाढ करण्यास मान्यता दिलेली आहे. तिथं मानधनातील ही वाढ नोव्हेंबर 2023 या महिन्यापासून देण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला जी मानधन आहे ती वाढ तुम्हाला नोव्हेंबर 2023 या महिन्यापासून देण्यात येणार आहे. त्यानंतर नोव्हेंबर 2023 ते मार्च 2024 या कालावधीत वाढीव दराने मानधन देण्यासाठी आवश्यक असलेली 200.21 कोटी इतक्या अतिरिक्त खर्चास तसेच 961.8 कोटीच्या वार्षिक खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. तर इथं तुम्हाला 5000 रुपयाची वाढ करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. तर मित्रांनो, ही आशा स्वयंसेवकासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी होती. जर तुमच्या जवळच्या कोणी आशा स्वयंसेविका असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना पण ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.